अ, मी बालाजी बाबुराव सरवदे, अ, ग्रामविकास अधिकारी यवत. जे पालखी संत तुकाराम महाराज अ, येत आहे, येत्या यवतमध्ये तेवीस जून दोन हजार पंचवीस रोजी वार सोमवार या ठिकाणी मुक्कामाला असते आणि मोठ्या प्रमाणात जवळपास अ, तीन ते चार लाख वा वा वारकरी या यात्रेमध्ये मुक्कामासाठी असतात. ती पालखी ह्या कालभैरवनाथ मंदिरामध्ये त्यांचा मेन मुक्काम असतो. तर त्या अनुषंगाने आणि वारकऱ्याच्या सोयीसुविधेच्या अनुषंगाने टोटल अ, साफ नाले साफसफाई असेल, रस्ता साफसफाई असेल, रस्ता दुरुस्ती असेल, अ, पाण्याचं शुद्धीकरण असेल, लाईटाची दुरुस्ती असेल, हायवेची दुरुस्ती वगैरे असेल, तर ह्या सर्व दुरुस्तीचे कामं अ, या अ, अंतर्गत आम्ही हाती घेतलेले आहेत आणि प्रगतीपथावर आहेत. अतिशय अ, जोमानं या याचं काम आम्ही अ, चालू करत आहोत. अ, संत तुकाराम महाराज पालखी तेवीस तारखेला आमच्याकडे येत असते. त्या पालखीनिमित्ताने अ, जो काही तो सोहळा आहे, तर संत तुकाराम महाराजाची ही परंपराच आहे की वारकरी संप्रदाय हा मोठ्या प्रमाणात सर्व जाती धर्माच्या अनुषंगाने इथं जमत असतात. अतिशय सुंदर वातावरण अ, त्यानिमित्ताने इथं असते आणि येणाऱ्या वारकऱ्याला एक संदेश मी देऊ इच्छितो की आपण इथे येत असताना जो आपण हरितवारीसुद्धा या अंतर्गत चालवत असतो ना, त्या निमित्ताने आपण जो कचरा आहे तो आम्ही जे काही व्यवस्था केलेली आहे त्या कचऱ्याच्या ठिकाणी टाकला पाहिजे. त्या अ, अनुषंगाने जे काही स्वच्छता स्वच्छता करत असतील किंवा जे सार्वजनिक स्वच्छता असेल, ज्या पद्धतीनं अ, आपण तयार केलेली आहे त्या पद्धतीने ठेवण्याचं काम आपण ह्या वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून केलं पाहिजे, जेणेकरून तुम्हाला दर्जेदार सुविधा ह्या ग्रामपंचायतमार्फत आपल्याला यवतमार्फत पुरवण्यात येतील. तर सर्वांना सहकार्याची भूमिका सर्वांनी ठेवावी, हेच आवाहन मी ग्रामपंचायत कार्यालय यवतच्या वतीनं करतो. अ, मी बालाजी बाबुराव सरवदे, अ, ग्रामविकास अधिकारी, ग्रामपंचायत कार्यालय यवत. अ, जे संत तुकाराम महाराज पालखी आपल्या तेवीस तारखेला येत आहे, त्यानिमित्ताने मी सर्व वारकरी मंडळींना या अ, वारीनिमित्त मी अ, शुभेच्छा देतो की त्यांनी या वारीसाठी उपस्थित राहून चांगल्या पद्धतीने सहकार्य करावं. धन्यवाद.
मी श्री गोपाळ मुरलीधर माळवतकर, यवत श्री काळभैरवनाथ देवस्थान ट्रस्ट यांचा व्यवस्थापक म्हणून काम पाहतो. त्यानिमित्तानं श्री जगद्गुरू संत श्रेष्ठ तुकाराम महाराज यांच्या पालखीचे आगमन दिनांक तेवीस रोजी आमच्या यवत मुक्कामी होते. आम्ही या पालखीचं अतिशय उत्कृष्टपणे वारकरी संप्रदायाप्रमाणे स्वागत करून त्यांना बेसन भाकरी हा प्रसाद म्हणून देतो आणि त्या प्रसादाचं ते खरोखरच आवडीने स सेवन करतात, कारण यामागे सर्वांना गोड जेवण मिळत असतं आणि त्या गोड जेवणामुळं वारकरी कंटाळलेले असतात आणि या इथे आम्ही त्यांना चमचमीत बेसन आणि भाकरी समस्त ग्रामस्थ मंडळाच्या वतीनं प्रसाद म्हणून देतो आणि त्याचा ते स्वीकार करतात. त्याचप्रमाणे दुसऱ्याही दिवशी आम्ही त्यांचं यथेच्छ स्वागत करून त्यांना परतीच्या प्रवासाकडे म्हणजे वरवणकडे मुक रवाना करतो. या प्रकार प्रमाणे आम्ही यवत समस्त ग्रामस्थ त्यांचं श्री संत तुकाराम महाराज यांच्या पालखीचं उत्कृष्टपणे स्वागत करून त्यांना मार्गस्थ करतो. साधारणतः पासष्ट वर्षापासून पालखी यवत मुक्कामी येते. पालखीबरोबर पूर्वी समाज अतिशय कमी असायचा, परंतु आता सांप्रदायिक वृत्ती लोकांची वाढल्यामुळे या पालखी सोहळ्याबरोबर साधारणतः चार ते पाच लाख पब्लिक असतं आणि त्यांचं आम्ही उत्कृष्ट असं स्वागत करतो. आलिया संसारा असावे सादर या मोनीप्रमाणे, या युक्तिवादाप्रमाणे लोक आपलं संपूर्ण संपूर्ण काम धंदा सगळं बाजूला सारून वारकऱ्यांच्या आणि पंढरीच्या विठुरायाच्या दर्शनासाठी आतुरतेने पंढरीकडे वाटचाल कर करत असतात. त्यावेळेला ते ऊन, तहान किंवा पाऊस याची कुठलीही तमा न बाळगता पंढरीच्या दिशेने आपल्या बापाला भेटावं या याप्रमाणे ते आपल्या पंढरीच्या विठुरायाला भेटतात. यवत ग्रामस्थ पालखी सोहळ्यातील सर्व ग्रा वारकरी बांधवांना हार्दिक शुभेच्छा देऊन त्यांचं आम्ही उत्कृष्ट असं स्वागत करतो.